चुरमुरे लाडू कधीकधी पाक कच्चा तरी होतो किंवा पाक पुढं तरी जातो, लाडू कडक तरी होतात नाहीतर सॉफ्ट तरी होतात किंवा चिरमुरे एकदम असे सुट्टे सुट्टे होतात, एकमेकाला चिकटत नाही आहेत. बऱ्याच गोष्टी घडत असतात पण त्याचं नेमकं कारण आपल्याला कळत नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये पाक कसा बघायचा, परफेक्ट पाक कसा बघायचा हे मी दाखवले आणि ज्यांना पाक बघता येत नाही किंवा पाक कळत नाही त्यांच्यासाठी पाक न बघता लाडू कसे बनवायचे या दोन्ही रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत. 100 ग्रॅम चिरमुरे घेतलेत, फ्रेश चिरमुरे, कुरकुरीत आहेत, मऊ असतील तर कढाईमध्ये थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गूळ एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे, गूळ सॉफ्ट घ्यायचं आहे किंवा चिक्की गूळ असेल तरी चालतं किंवा दोन्ही हाफ हाफसुद्धा चालतं. तर गूळ घेत असताना 100 ग्रॅम चिरमुऱ्यासाठी 100 ग्रॅम गूळ घ्यायचं आहे. जाड बुडाच्या कढईमध्ये गूळ घालतीये आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. लहान चमच्यानी 1 ते 2 चमचे पाणी घालायचं आहे. मीडियम फ्लेमवर गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे. तर गूळ छान मेल्ट झालेला आहे, हे बघा. तर आपल्याला आता पाक बघायचा आहे. फक्त गोळा झालेला आहे, उचलून लवकर हातात येत नाही आहे, तर अजून एक उकळी जायला हवी, सॉफ्ट आहे अजून. गूळ मेल्ट झाल्यानंतर 1 ते 2 उकळी काढल्यानंतर मग पाक बघायचा आहे, लगेचच नाही बघायचं आहे. तर आता पुन्हा एकदा पाक बघायचा आहे. हे बघा, गोळा होऊन ह्या पाक आता हातात येतोय. थोडंसं सॉफ्टच आहे, पण अशा पद्धतीचा पाक घेतला तर चिरमुऱ्याचे लाडू चिकट छान होतात. आणि याच्याही पुढचा पाक घ्यायचा असेल तर अजून एक उकळी काढायची आहे, म्हणजे लाडू एकदम कडक होतात. हे जे लाडू बनतात हे चिकट होतात, त्याच्यामध्ये एक प्रकारचं तार धरलं जातं आणि हे खायला खूप छान लागतात. तर हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि लाडू वळायचे आहेत. वळत असताना हलक्या हाताने वळायचे आहेत, हे अशा पद्धतीनं, किंवा हातावर गोल गोल फिरवलं तरीसुद्धा लाडू छान येतात. जास्त प्रेस केलं तर चिरमुरे हाताला चिकटून येतात, त्याच्यामुळे हलक्या हाताने वळायचे आहेत. तर खूप छान असे लाडू झालेत. मिश्रण थंड होण्यापूर्वी पटपट लाडू वळून घ्यायचे आहेत. थंड झालं की चिरमुरे एकमेकाला चिकटत नाही आहेत.
तर 100 ग्रॅममध्ये 15 ते 16 लाडू झालेले आहेत. याच्यामध्ये खूप छान असं चिकटपण आहे, तार आलेली आहे. तर असे लाडू खायला खूप छान लागतात. हे बघा, तार धरले की पाक परफेक्ट आहे असं समजायचं. आणि हे थंड झाल्यानंतर कडक होतात लाडू, चिरमुरेसुद्धा शेवटपर्यंत कडक राहतात. तर ही दुसरी पद्धत मी दाखवतीये. पुन्हा 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि आता पाणी न घालता मेल्ट करून घ्यायचं आहे. मेल्ट करत असताना गॅसचं फ्लेम मिडियम ठेवायचं आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे. गूळ साधाच आहे, चिक्की गूळ घेतला तरी चालतो किंवा दोन्ही हाफ हाफ घेतलं तरी चालतं. मीडियम फ्लेमवरच गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे. तर हे गूळ छान असं मेल्ट झालेलं आहे. 1 ते 2 उकळी काढायची आहे मेल्ट झाल्यानंतर आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर एक छोटा चमचा मी याच्यामध्ये पाणी घातलं आहे, बंद गॅसवर घालायचं आहे. त्यानंतर चिरमुरे ॲड करायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान मिक्स झालेलं आहे. आता लाडू वळून घ्यायचे आहेत. तर हा पाकसुद्धा परफेक्ट आलेला आहे. ज्यांना पाक धरायला जमत नाही त्यांच्यासाठी ही सोपी पद्धत आहे. पाक न बघता आपण लाडू वळू शकतो. तर खूप छान लाडू झालेले आहेत. आधेमध्ये हलवून घ्यायचं आहे, का तर पाक खाली जाऊन बसतो आणि वरच्यावर आपण लाडू वळले जातात, मग त्याच्यामुळं मधून मधून हलवून घ्यायचं आहे. तर लाडू वळून झालेले आहेत. हे सुद्धा लाडू छान तार धरण्यासारखे पाक आलेला आहे. हे बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.